नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनर्सला दिवाळीपूर्वी मिळणार मोठी भेट, किमान पेन्शन एवढी होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी आता आणखी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून पेन्शनर्स कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहेत. सध्या ही किमान पेन्शन रक्कम प्रति महिना 1000 रुपये आहे, पण आता ही रक्कम 7500 रुपये होण्याची शक्यता आहे. ट्रेड युनियन्स, पेन्शनर संघटना आणि लोकप्रतिनिधीकडून सरकारला किमान पेन्शन वाढवण्याबाबत अनेक विनंत्या प्राप्त झालेल्या आहे. महागाईच्या या काळात पेन्शनर्सला दिलासा देण्यासाठी ही वाढ अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. एका संसदीय समितीने सरकारला खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठीही किमान पेन्शन 1000 रुपयेवरून 7500 रुपये करण्याचीही शिफारस केलेली आहे. 2014मध्ये किमान पेन्शन 250 रुपयावरून 1000 रुपये करण्यात आली होती, पण वाढत्या महागाईमुळे ही रक्कम पुरेशी नाही. म्हणूनच तेव्हापासून ट्रेड युनियन्स आणि पेन्शनर संघटनांनी ही रक्कम 7500 रुपये करण्याची मागणी लावून धरलेली आहे. सध्या तरी दिवाळीपूर्वी पेन्शन वाढीची कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, मात्र आता लवकरच ही घोषणा होणार आहे. सरकारने याबाबत कोणतीही अंतिम मुदत सांगितलेली नाही, पण किमान 1000 रुपयांची पेन्शन निश्चित करण्यासाठी अर्थसंकल्पीय मदत सुरूच राहील असे मात्र सरकारने स्पष्ट केलेले आहे. EPFOमध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनापैकी 12% रक्कम दरमहा जमा केली जाते आणि तेवढीच रक्कम नियोक्त्याकडूनही जमा केली जाते. यापैकी एक हिस्सा हा पेन्शनर्सला पेन्शनसाठी EPSमध्ये दिला जातो.